चला बनवते मी कांदा भजी. त्यासाठी कांदे कापून घेतलेले आहे मी, उभे चिरून घेतलेले आहे, सात आठ कांदे कापून घेतलेले आहे आणि हिरवी मिरची पण कापून घेतलेली आहे. कांदा भजीबरोबर मी टोमॅटोची चटणी केलेली आहे छानपैकी, थोड्या वेगळ्या पद्धतीची आहे. आणि आता मी एका पातेल्यामध्ये कांदे टाकणार आणि ते त्याच्यामध्ये ओवा, हिरवी मिरची आणि मीठ टाकून छान ते ओवा टाकते मी आता. आणि कोथिंबीर, मीठ टाकते आता, हळद, पाणी टाकून ते चांगलं हे करून घ्यायचं आपल्याला डाळीचं पीठ. आणि पाणी जास्त नाही टाकायचं कारण आपल्याला कांदी भजी करायची मस्त कुरकुरीत. इकडे मी चटणीची तयारी करते. आता मिक्सरमध्ये टाकते टोमॅटो, एक हिरवी मिरची घेतलेली आणि जास्त आपण कोथिंबीर टाकलेली आणि मीठ. अशी चटणी तयार झालेली आपली. आता कढईमध्ये तेल टाकून भजी करते मी आणि मस्त कांदा भजी आपली कुरकुरीत तयार झालेली आहे चटणीबरोबर खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटू.